निवृत्ती सोनवणे दादा इथे शेवटचं पाऊल उचललेलं आहे, लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहे. आजपर्यंत तुम्ही त्यांना काहीच दिलेले नाही, फक्त आश्वासन दिलं. आता त्यांना खाली उतरण्यासाठी आपण काय पर्याय व्यवस्था करावा आणि आम्ही त्यांच्या खाली उतरण्यासाठी काय सांगावं हे सांगा.
व नाही, वरिष्ठ कार्यालयात आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. त्यांची परवानगी आल्यास आम्ही ते त्वरित कारवाई करू, असं आमचं म्हणणं आहे.
नाही तर आम्ही त्यांना खाली उतरवतो तर तुम्ही किती दिवसात त्यांना म- न्याय देतील हे सांगा ना साहेबासमोर.
आठ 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 ते दहा दिवस मला फक्त मुदत द्या. मी तसं वरील प्रस्ताव पाठवलेला, मी स्वतः जाऊन त्यांना बोलून त्यांच्याकडनं करून घेण्याचा प्रयत्न करेन, एवढं माझं म्हणणं आहे.
सोनवणे दादा हे म्हणतात एक सात ते आठ दिवस मला टाइम द्या लागल्यास तुम्ही इथे मंडपमध्येच ब- बसा. तहसीलदार साहेब आम्ही याची गवाही आहे, आम्ही आमच्या समोर यांनी शब्द दिला, आता सर्वांच्या शब्दाला मान द्या आणि तुम्ही खाली उतरून जा, मग आपल्या मंडपामध्ये बसू. पुढील काय आठ दिवसासाठी त्याच्यानंतर आपण काय करायचं ते पुढचं पाऊल उचलू, पण आमच्या तहसीलदार साहेबाच्या शब्दाला मान देऊन उतरून जा खाली, असं म्हणणं आहे का हो साहेब?
शंभर टक्के मान देत त्यांच्याबद्दल नाही काही.
हां
नाही म्हणले तर कुठे उडी मारत बसले.
गेले मादरचोद लोक आहे.
आहे तर.
तुम्ही तुम्ही त्याला पत्र.